मित्रांनो नमस्कार, मी krushi Mitra shridhar. आपल्यासाठी आज खास एक विशेष व्हिडिओ आहे मित्रांनो. जवळपास मी आज किनवटला चाललो होतो आणि एक मला नवीन गोष्ट पाहायला मिळाली मित्रांनो. जाता जाता मी थांबून एक नवीन गोष्ट पाहण्यासाठी मी या शेतामध्ये उतरलो होतो, गव्हाच्या शेताच्या. मला आज मित्रांनो एक नवीन गोष्ट पाहायला मिळाली. ती गोष्ट कोणती मी तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो. जवळपास हा शेतकऱ्यांनी एक प्रयोग केलेला आहे मित्रांनो. आपण पाहू शकता मित्रांनो, ही टोकन पद्धतीने गहू केलेली आहे, गव्हाची लागवण केलेली आहे मित्रांनो, पाहू शकता. आणि टोकन पद्धतीने गव्हाची लागवण केल्यामुळे आपण फुटवा पाहू शकता मित्रांनो, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21, जवळपास 30च्या संदर्भात फुटवा आहे मित्रांनो. एवढाच फायदा होतो मित्रांनो या टोकन पद्धतीच्या शेतीमधून गव्हाच्या. एकतर मित्रांनो आपल्या बियाण्याची बचत होते, एकतर जास्त उत्पादन मिळू शकते आणि एकतर जवळपास आपला पाण्याची जी आवश्यकता असते ते जास्त पाणी द्यायची आवश्यकता नसते. आणि एकंदरीत या शेतकरी इथं नसल्यामुळे मी त्यांना थोडी मुलाखत घेणारच होतो, पण शेतकरी इथं दिसना गेले, त्यामुळे मी जाता जाता हा व्हिडिओ बनवत आहे मित्रांनो. एकंदरीत ही पद्धत मला एकदम चांगल्या प्रकारे आवडली आणि कोणी जर नियोजन करणार असेल टोकन पद्धतीने आणि याच्याविषयी जर अजून सविस्तर माहिती आपल्याला पाहिजे असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये आपण संपूर्ण माहिती असा कॉमेंट करा आणि जेणेकरून आपल्याला या गहू पिकाची संपूर्ण माहिती आपल्याला मी देऊ शकतो. चला तर मग मित्रांनो, आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.